तर विद्यार्थी मित्रांनो मैत्रिणींनो, राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि कंबाईन पूर्वपरीक्षेमध्ये एमपीएससी सतत ज्या घटकावरती प्रश्न विचारते तो म्हणजे काय, तर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलन निर्मिती विभागास कायमस्वरूपी किमान किती रुपयांचा चलन साठा स्वतःकडे ठेवणे आवश्यक आहे, तर किती ठेवावा लागतो, तर ते आता मी तुम्हाला सांगतो. पण त्याच्या आधी अगोदर तुम्हाला दोन पद्धती काय करायचे समजून घ्यायचे आहेत. बघा, एकोणीसशे एकतीस पर्यंत सुवर्ण परिमाण पद्धत होती, गोल्ड स्टँडर्ड पद्धत होती, ज्याच्यामध्ये जेवढ्या नोटा तेवढ्याच मूल्याचं सोनं ठेवावं लागत होतं आणि हे गरीब राष्ट्रांना परवडत नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं, एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे छप्पन दरम्यान प्रमाण निधी पद्धत आणली, प्रोपोर्शनल रिझर्व्ह सिस्टम आणली. मग याच्यामध्ये काय केलं गेलं, चाळीस टक्के सोनं आणि परकीय चलन तारण म्हणून ठेवावं लागत होतं आणि साठ टक्के जो भाग आहे तो परकीय कर्जरोख्यांच्या स्वरूपात ठेवावा लागत होता. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर काय करण्यात आलेलं आहे, तर दुसऱ्या महायुद्धानंतर पण ही सिस्टम परवडत नव्हती कुणाला, तर गरीब राष्ट्रांना, म्हणून त्यांनी सहा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न पासून किमान निधी पद्धत आणली, मिनिमम रिझर्व्ह सिस्टम. तर आता याच्यानुसार आता भारतीय रिझर्व्ह बँकेला आपल्या चलन निर्मिती विभागास कायमस्वरूपी किती रुपयांचा चलनसाठा ठेवणं आवश्यक असतं, तर दोनशे कोटी रुपयांचा. आता त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, दोनशे कोटींचा चलनसाठा ठेवावा लागतो आणि त्या दोनशे कोटींमध्ये एकशे पंधरा कोटींचं सोनं प्लस पंच्याऐंशी कोटी रुपयांचे परकीय शासकीय कर्जरोखे किंवा परकीय प्रत-, शासकीय प्रतिभूतींच्या स्वरूपात तो ठेवावा लागतो. हे कधीच विसरू नका, हे विसरू नका, याच्यावरती सतत प्रश्न विचारण्यात येतो, राईट. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवाळी ऑफर आता टेस्टबुकनी जाहीर केलेले आहे. तर कंबाईन पूर्व म्हणजे कंबाईनच्या इंटिग्रेटेड बॅचेस असतील किंवा राज्यसेवा युपीएससीच्या इंटिग्रेटेड बॅचेस असतील, त्याच्यावर प्रत्येकावरती तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तुम्हाला काय मिळणार आहे, डिस्काउंट मिळणार आहे. तर त्याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहितीसाठी या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, राईट. त्याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती दिली जाईल. So thank you, thank you so much.